नमस्कार, Jhakkas Recipeमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. Jhakkas Recipeमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी साधीसुधी रेसिपी, ती आपल्या घरात नेहमीच बनते, कांदे पोहे. कांदे पोहे सकाळी जरी बनवून ठेवले तरी ते संध्याकाळपर्यंत मऊ राहिलेच पाहिजेत. यासाठी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे आणि या जर टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचेसुद्धा पोहे टेस्टी आणि मऊ होतील. यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आज आपण नाश्त्यासाठी पोहे बनवत आहोत. त्यासाठी इथे मी 3 वाटी पोहे घेतलेत. पोहेला मी निवडून घेतले. आता यानंतर आपल्याला पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत. असे चाळल्यामुळे आपल्याला पोहे अख्खेसुद्धा मिळतात आणि जे पोह्याचा तुकडा आहे तो असा खाली पडला जातो. तर हे बघा, पोह्यामध्ये जी धूळ असते, माती असते, ती चाळल्यामुळे खाली पडते. त्यामुळे आपल्याला पोहे चाळूनच घ्यायचे आहेत. पोहे चाळल्यानंतर आपल्याला एखाद्या अशा भांड्यावर पोह्याची चाळण ठेवायची. त्यानंतर आपल्याला पोहे लगेच धुवून घ्यायचे आहेत आणि पोहे धुताना पोहे अजिबात आपल्याला जास्त चोळून धुवायचे नाही. ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. असे पोहे खालीवर करत आपल्याला पोहे धुवून घ्यायचे आहेत हलक्या हाताने आणि धुतल्यानंतर आपल्याला असंच चाळणीमध्ये 3 ते 4 मिनिटांसाठी पोहे भिजत ठेवायचे आहेत. चाळणीमध्ये पोहे भिजायला जरूर घाला, म्हणजे जे काही पाणी राहतं ते बरोबर खाली पडलं जातं, नितळलं जातं पोह्यामधून आणि मोकळे मोकळे असे पोहे आपल्याला मिळतात. मस्त असं आपले इथे पोहे भिजलेले आहेत आणि मोकळे पण करून घेतलेले आहेत. आता आपण पोह्याला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी इथे मी कढईमध्ये तेल घालून घेतले 2 पळी. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता शेंगदाणे आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले की पोह्यामध्ये अप्रतिम लागतात. त्यामुळे मस्त असे शेंगदाणे मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळले की लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता यानंतर आपल्याला यामध्ये बटाटा बारीक चिरलेला घालायचा आणि तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. तर बटाटा आपल्याला एक अर्धा मिनिटासाठी परतून घ्यायचा, पूर्ण बटाटा शिजून अजिबात घ्यायचा नाही. इथे मी एक मीडियम आकाराचा बटाटा घातलेला आहे. आता बटाटा एक अर्धा मिनिटासाठी परतून घेतला, त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे वटाणा. वटाणा आणि बटाटा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि वटाणा बटाटा तोपर्यंत परतून घ्यायचा जोपर्यंत वटाणा बटाटा फोडणीमध्ये शिजत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा. आता इथे आपला वटाणा बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा मी यामध्ये एक पळी तेल घातले आणि तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आणि मोहरी मस्त अशी तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला भरपूर असा कांदा घालायचा. इथे मी एक वाटी भरून बारीक चिरलेला कांदा घातलाय आणि हा कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम फ्लेमवर मस्त अशी ही फोडणी आपल्याला तयार करून घ्यायची. कांदा परतलेला आहे. आता यामध्ये घालायची बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. हिरवी मिरची आणि कढीपत्ता मस्त असा आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे.
आता हे दोन्ही पण परतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे हळद. तर हळद जास्त अजिबात घालायची नाही, अगदी प्रमाणातच हळद घालायची. आणि जर हळद जास्त पोह्यामध्ये झाली तर पोहे कडू लागण्याची शक्यता असते, त्यामुळे हळद घालताना सुद्धा बेताने घाला. इथे आपली हळद परतून झालेली. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर इथे आपल्याला फोडणीमध्येच घालायची आहे, व्यवस्थित परतून घ्यायची. आणि कोथिंबीरीचा सुद्धा एक फ्लेवर असतो, तो पूर्णपणे पोह्यांमध्ये उतरावा म्हणून आपल्याला फोडणीमध्ये कोथिंबीर घालून परतून घ्यायची. पोह्यामध्ये आपल्याला कोथिंबीर फक्त सजावटीसाठी नाही घालायची, तर कोथिंबीरीचा सुद्धा एक मस्त असा फ्लेवर असतो, त्यामुळे आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून फोडणीमध्ये परतूनच घ्यायची आहे. कोथिंबीर परतून झाली की यामध्ये आपल्याला वटाणा आणि बटाटा घालायचा आहे परतलेला, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं फोडणीमध्ये. त्यानंतर ही खूप महत्त्वाची टीप आहे, तुम्ही पाहू शकता इथे मी फोडणीमध्ये अर्धी वाटी पाणी घालत आहे. ज्या वाटीने इथे मी पोहे घेतलेले आहेत त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की असं फोडणीमध्ये कुणी पाणी घालतं का, तर मी फोडणीमध्ये अर्धी वाटी पाणी घालते. असं पाणी घातल्यामुळे काय होतं, पोहे आपले सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी मऊ लुसलुसीत राहतात, याची गॅरंटी मी तुम्हाला 100% देते. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, जास्त मीठ अजिबात घालायचं नाही, फक्त आपल्याला फोडणीला चव यावा म्हणून आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि हे पाणी आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. पाणी गरम झालं की लगेच आपल्याला यामध्ये भिजवलेले पोहे घालायचं, त्यानंतर शेंगदाणे घालायचे आणि त्यानंतर आपल्याला यावर चवीनुसार मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे, फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पोहे मस्त असे परतून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे मी एक अर्ध्या मिनिटासाठी मस्त पोहे परतून घेतलेले आहेत. आता यावर झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिटासाठी हे पोहे चांगले वाफवून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि परत एकदा आपल्याला पोह्यांना हलवून घ्यायचं आहे. बघा तुम्ही, मस्त मोकळे सुटसुटीत असे हे पोहे झालेले आहेत. फोडणीमध्ये आपण पाणी घातलं तरीसुद्धा पोहे आपले मोकळे सुटसुटीत होतात आणि मऊसुद्धा होतात. 100% गॅरंटी देते मी तुम्हाला, फोडणीमध्ये पाणी घालून तुम्ही या पद्धतीचे पोहे जरूर बनवा. अजिबात हे पोहे चिकट होत नाहीत, मस्त असे सुटसुटीत तयार होतात. बघा तुम्ही, रंग देखील मस्त आलेला आहे या पोह्यांना. तर हे बघा, मस्त आपले नाश्त्यासाठी पोहे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी थोडी वेगळी जरी वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त पोहे तयार झालेले आहेत. यावर थोडंसं किसलेलं थोडंसं सुकं खोबरं घाला किंवा तुम्ही ओला नारळ किसून घाला. सोबतच चहा मस्त वाफळलेला. इथे आपले नाश्त्यासाठी पोहे तयार झालेले आहेत. आणि पोहे बनवताना ज्या मी टिप्स सांगितल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे पोहेसुद्धा मऊ होणार, अगदी टेस्टी होणार, अप्रतिम होणार, याची गॅरंटी मी तुम्हाला देते.
तर मंडळी, तुम्हाला आजची ही नाष्टा रेसीपी कशी वाटली पोह्याची ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि या पद्धतीने तुम्ही पोहे जरूर करून पहा. तुमचे पोहे कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.